हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोडताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज व्हिडिओ आहे फक्त आणि फक्त किचन क्लिनिंगचा. खूप असं किचन आहे ना चिकट आणि तेलकट झालं होतं, कारण की बरं नसल्यामुळं ना आणि दवाखान्यात जाणं येणं तर खूप म्हणजे 1.5 महिना झाला किचनचं काय साफसफाई झालीच नाही. तर मी यावेळेस बघा किचन क्लीनर असं Meeshoवरून मागवलेलं आहे. लिक्विड आहे हे आणि याच्यासोबतच स्प्रे सुद्धा दिलेला आहे. तर हे मी स्प्रे वगैरे लावून घेतला आणि बघा तुम्हाला दाखवते, मला व्यवस्थित आहे ना व्हिडिओ काढायला पण जमत नव्हतं वरती. आणि ते बघा असं फोडणीचं वगैरे चिकट वगैरे हे फोडणी वगैरे देतो ना ते सगळं असं खूप चिकट वगैरे झालं होतं. ते सर्व मी क्लीन केलं आणि जो स्प्रे घेतला त्याने खूप मदत झाली. मला घासावं लागलं कारण भरपूर चिकट होतं, त्याच्यामुळे ही जी लादी आहे मार्बलची ती मला घासावी लागली स्प्रे करूनसुद्धा. पण हे ना टाईल्सवर खूप छान याचं रिझल्ट येते बघा. टाईल्सवरती मारलं, एखादं मिनटं जरी ठेवलं ना आणि टिश्यूने किंवा कपड्याने पुसून काढलं ना तर घासायची पण गरज नाही आहे. मी टाईल्स वगैरे अजिबात घासलेलं आहे, तुम्हाला दाखवलं बघा इथं. तर हे पण बघा एकदम मस्त असं ना क्लीन झालं होतं आणि खूप अशा टाईल्स मस्त अशा चकाचक झाल्या होत्या. तर खूप या स्प्रेची मला मदत झाली. अगदी कमी किमतीमध्ये तुम्ही पण नक्की घ्या. पण खरं तेच सांगते बघा, ही जी लादी आहे ना याच्यावर मारलं पण मला घासावं लागलं तारीच्या काथ्याने, कारण खूप चिकट झालं होतं. या साईडचं पण तारीच्या काथ्याने घासावं लागलं. जर घाण वगैरे असेल ना तर ते निघतं, पण चिकट आहे ना, चिकट ह्याने एवढं काही निघत नाही, खरं ते सांगते. परत तुम्ही पण घेता आणि तुम्ही मला म्हणता की ताई चिकट वगैरे तर निघत नाही, आम्हाला घासावं लागलं, तर मग ते बरोबर वाटत नाही खोटं बोलून. व्हिडिओसाठी आपल्याला खोटं बोलायची गरज नाही, जे आहे ते मी सांगितलं आहे तुम्हाला. मला असं वाटलं की हे सगळं निघन स्प्रे मारल्याने पुसून घेतलं, पण नाही निघलं, कारण जास्त चिकट होतं त्याच्यामुळं नाही निघलं. पण हे टाईल्स बघा, टाईल्स तुम्हाला दाखवल्यात कशा चकाचक निघल्या. मी स्प्रे मारला आणि 1 मिनटच ठेवलं आणि कपड्याने लगेच पुसून काढलं, मला घासायची गरज नाही. हे वरचं देखील मी घासलं नाही. तर आणि पावसाने कसं होतं, थोडं जरी घाण असलं ना तर ते जास्त दिसतं, काळपट वगैरे होतं, तसंच झालेलं आहे. आणि जास्त दिवस झाल्यामुळं ना महिन्याच्या महिन्याला क्लिनिंग केल्यावर आपल्याला जास्त लोड पडत नाही. आता 1.5 महिना होऊन गेला, मला क्लिनिंग करायला भेटलीच नाही. मग किचनचा जो भाग असतो, फोडणी वगैरे आपण देतो, ते खूपच खराब झालं होतं. आणि तरी पण मला अजून बरंच नव्हतं वाटत, तरी पण मी साफ करायला घेतलं, म्हणजे नको अजून घाण झालं आपल्यालाच करायचं आहे आणि मग काही काम करायला मन होत नाही. किचनमध्ये आल्यावर असं असं माहिती आहे ना आपल्याला की घाण झाले किचन, तर अजिबात काम करायला मन होत नाही. म्हणजे चला आपण साफ करायला घेऊया. ते बघू शकता इथं मी स्प्रे मारला आहे बघा, काळे डाग जे आहेत टाईल्सच्या मध्ये ते बघा ते कसे निघत आहे बघा. फक्त स्प्रे मारून 1 मिनटं ठेवलं आणि कपडा घेतला, थोडासा वल्ला करून घेतला आणि त्याने फक्त ना मी पुसून काढले, जास्त घासायची गरज नाही. तर मला वाटलं हे पण तसंच निघन, पण हे नाही, मला घासावं लागलं खरं सांगते. मग पण मला टाईल्सचा रिझल्ट खूप छान आवडला. म्हणजे तुम्ही बाथरूममधल्या पण टाईल्स वगैरे अशा खराब झाल्या असेल तर तुम्ही घासू शकता. मधले मधले जे असतं ना ते बघा पूर्णपणे क्लीन होतं आहे. आणि इथं बघू शकताय छान असं क्लीन झालेलं आहे. सर्व मी ना धुवून घेतलेलं आहे, धुवून पुसून घेतलेलं आहे पूर्ण. माझे 3-4 तास गेले आज किचनमध्ये, म्हणजे सर्व काम किचनचं सर्व काम करायला 3 ते 4 तास गेले आणि खूप छान असं फ्रेश वाटत होतं. आणि ही मांडणी ना मी कालच साफ केली होती, मांडणीचं भांडे वगैरे सर्व मांडणी, आणि हे राहिलं होतं तर हे मी आज केलं आणि खूप छान असं बरं वाटत होतं. आता किचनमध्ये आल्यावर एक फ्रेशनेस वाटतो, त्याप्रमाणे वाटत होतं. तर कसा वाटला असा छोटासा ब्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान ब्लॉग, व्हिडिओ, रेसिपी, माहिती बघण्यासाठी नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चला मग भेटूया अशा छानशा परत दुसऱ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.